नमस्कार, ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण अनौपचारिक पत्रलेखन याविषयी माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर आपण बघूया अनौपचारिक पत्रलेखनाचा प्रश्न. तुम्ही मे महिन्यात सुट्टीत काय करणार हे मित्राला किंवा मैत्रिणीला पत्राने कळवा. अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारण्यात आला. कशा प्रकारे तुम्ही तुमच्या मित्राला किंवा मैत्रिणीला मे महिन्याच्या सुट्टीत तुम्ही काय करणार आहेत हे तुम्ही पत्राने कसे कळवणार याची आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला पत्र लिहिताना ज्या दिवशी तुम्ही पत्र लिहिणार त्या दिवसाचे दिनांक तुम्हाला नोटबुकच्या डाव्या बाजूला लिहायचे आहे. इथे मी एक्झाम्पल लिहिलं आहे बारा मार्च दोन हजार चोवीस पूर्णविराम. त्यानंतर तुम्ही ज्याला पत्र लिहिणार त्या मित्राचे किंवा मैत्रिणीचे नाव नाव तुम्हाला लिहायचं आहे. प्रिय मानसी, तिला संबोधित करायचं आहे सप्रेम नमस्कार. तुझा अभ्यास जोरात चालला असेल ना? मीही इकडे जोरात अभ्यास करत आहे. दहा दिवसांनी परीक्षा आहे. परीक्षा संपल्यावर सुट्टी. मला तुझी खूप आठवण येते. गेल्या वर्षी मेमध्ये तू आमच्याकडे आली होतीस, खूप मजा आली होती. यावर्षी मी सुट्टीत कोकणात जाणार आहे. माझे काका तेथे असतात. त्यांनी मोठी बाग लावली आहे. बागेत आंब्याची, फणसाची, काजूची आणि इतर खूप झाडे आहेत. यावेळी मी स्वतः बागकाम करणार आहे. काकांना कामात मदत करणार आहे. यावेळी मी खास बेत केला आहे. मला पोहता येत नाही, झाडावर चढता येत नाही. या दोन्ही गोष्टी मी यावर्षी शिकणार आहे. तू काय करणार आहेस मला कळव. तीर्थस्वरूप काका काकूंना साष्टांग नमस्कार. तुझी मैत्रीण स्मिता. आणि इथे पत्र लिहिणाऱ्यांचे लिहिणाऱ्याचा पत्ता आणि ईमेल I D लिहायचा आहे. कुमारी स्मिता पुर्णेकर, एकशे दोन पारिजातक एरंडवन, पुणे चार एक एक शून्य तीन शून्य आणि खाली ईमेल I D तुम्हाला लिहायचं आहे. पत्राचे स्वरूप हे ईमेल I डीचे असल्यामुळे तुम्हाला पत्र लिहिल्यानंतर तिकीट किंवा लिफाफा लिहिण्याची गरज नाही. बघा, अशा प्रकारे आज आपण अनौपचारिक पत्र लेखनामध्ये तुम्ही मे महिन्याच्या सुट्टीत काय करणार हे मित्राला किंवा मैत्रिणीला कशा प्रकारे पत्र लिहून कळवणार याची आपण सविस्तर माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञानगंगा भारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती मिळू शकेल. धन्यवाद.